नमस्कार, देशोन्नती न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. काँग्रेस दावा करत असलेल्या तीन जागावरती उद्धव ठाकरे गटाने आपले उमेदवार उभे केले आहेत. यामध्ये दक्षिण मध्य मुंबईचा समावेश आहे. तिथून अनिल देसाई यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेसला वर्षा गायकवाड यांच्यासाठी ही जागा हवी होती. सांगलीतून काँग्रेसचे विशाल पाटील इच्छुक उमेदवार होते. उद्धव ठाकरे यांनी तिथून चंद्रहार पाटील यांना तिकीट दिलं आहे. तर उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली असून यावरती संजय निरुपम यांचा दावा होता. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.